खुलताबाद तालुक्यातील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती हे प्रसिद्ध देवस्थान असून हे देवस्थान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकांचे श्रद्धास्थान आहे. तर या मंदिराकडे जाणारा हा रस्ता खूप वर्षापासून अस्तित्वातील वाहीवाटीचा आहे. श्रावण महिना सुरू झालेला असून भाविकांची भेंडाळा मारुतीला जाणारी हजारोंची गर्दी लक्षात घेता सदरील रस्त्यावर काही प्रमाणात मुरुम टाकण्यात आलेला आहे. काही ठिकाणी मुरुम टाकायचा आहे, रस्त्याची दुरुस्ती करायची आहे, तसेच रस्त्यावरील वळण सहन करायचे आहेत. हे सर्व करताना वन विभागाची अडचण होत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितले. त्या अनुषंगाने आज खुलताबाद तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन तसेच निदर्शने करण्यात आली. जर रस्ता मोकळा करून दिला नाही तर जागरूक दक्षिणमुखी भेंडाळा मारुती कृती समिती तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असा इशारा यावेळी शासनाला देण्यात आला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी, पाहूयात.
खुलताबाद तालुक्यातील श्रद्धास्थान असलेलं भेंडाळा मारुती या मारुतीसाठी रस्ता उपलब्ध नाही आहे. यासाठी आज खुलताबाद तालुक्यातील काही ग्रामस्थ रस्त्याच्या मागणीसाठी इथं आल्या तहसीलच्या कार्यालयासमोर बसलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहे, त्यांच्याकडनं आपण त्याची व्यथा जाणून घेऊया की चक्क भेंडाळा मारुती जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही, त्यासाठी यांनी चक्क ठिय्या आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल, भेंडाळा मारुती रस्ता नाही आणि रस्ता नसल्यामुळं आपण तहसील कार्यालयासमोर एक ठिय्या आंदोलन केलं आहे.
गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील घोडेगाव, गोळेगाव, गणोरी, मांडेगाव, सुलतानपूर या ठिकाणची मंडळी त्या ठिकाणी रस्त्याची मागणी त्या ठिकाणी करत आहे. आणि हे आजपासून गेल्या 400 वर्षापासून त्या ठिकाणी देवस्थान आहे, ते जुन्या काळापासून त्या ठिकाणी चालत आले. भेंडाळा गाव होतं त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. तो जुना जो रस्ता आहे आम्ही तोच मागतोय. आम्ही त्यांना काही चुकीची मागणी त्या ठिकाणी करत नाही. जो जुना जो वहिवाटीचा रस्ता आहे त्या ठिकाणीच मागतोय आम्ही. फक्त तो काल आमचं म्हणणं आहे की तो आता खूप हे झाला आहे, पावसाने खराब झाला आहे. फक्त श्रावणाच्या असले भाविकाची सोय त्या ठिकाणी होय, त्यासाठी मी आम्ही त्यांना सर्वांनी विनंती केली की आम्हाला त्या ठिकाणी मुरुम टाकून देण्याचं आहे.
मावशी या समोर या, समोर या, या सगळे या इकडे, या समोर बसा, या समोर
आतापर्यंत 5-50 गाड्या त्या ठिकाणी मोठ्या खराब झाल्या. मोटरसायकलवर आमच्या भगिनी त्यांचे मुलं त्या ठिकाणी पडले. मी स्वतः अध्यक्ष त्या ठिकाणी 2 वेळेस माझी मोटरसायकल आमची पडलो तिथं म्हणजे पायीसुद्धा जाऊ शकत, इतकी वाईट त्या ठिकाणी परिस्थिती. आज आम्ही त्या ठिकाणी कृती समिती आणि सर्व गावकऱ्याच्या मागणीच्या याच्या दृष्टीने विनंती करतो की आम्हाला फक्त जो जुना वहिवाटीचा हंडी पिंपळगावपासून तर भेंडाळा मारुती रस्ता, आम्हाला बाकी तुमच्या वन विभागाशी काही घेणं नाही.
बसा खाली, काय अडचण नाही, पाजा नाही तर तिकडे थांबले तरी चालते. बसा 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 मावशी.
जो मूळ रस्ता आहे तेवढाच आम्ही त्या ठिकाणी दुरुस्त आम्ही करून घेतो, तुम्ही फक्त तेवढा आम्हाला मोकळा करून द्या.
जो रस्ता वन विभागाने थांबवला आहे नेमकं त्याचं कारण काय?
कारण त्यांच्याकडे कुठलंही त्या ठिकाणी कागदपत्र नाही आहे. काहीतरी कागदपत्र आणतात, आमचं पूर्ण हे आमचं शासनाचं आहे त्या ठिकाणी त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नाही. जे गाव बेचिराग झालं त्याची सुद्धा त्या ठिकाणी कुठं शासनाकडे आज ठिकाणी नोंद नाही. गेल्या 20 वर्षापासून आम्ही सगळे कागदपत्र बघतो भेंडाळा, त्यांच्याकडे पण कुठले कागदपत्र नाही. फक्त ते शासनाच्या म्हणजे आडमुठी धोरण त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतात, फक्त एवढंच आहे. हुकुमशाही त्या ठिकाणी त्यांची चाललेली आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही आणखी ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, आत्ताच अध्यक्षांनी सांगितलंय की श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त भेंडाळा मारुती दर्शनासाठी येत आहे आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तसेच अधिकाऱ्यांनी हा रस्ता अडवला आहे, अशी तुमची मागणी आहे, तर यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
श्रावण महिना सुरू होता. श्रावण महिन्यामध्ये रस्त्याचा आता डागडुगी करताना शनिवारी सहज दर्शनाला गेलो होतो. त्यावेळेस गर्दी म्हणजे 100 लोक असे दर्शनाला जात होते. ते प्रत्यक्ष डोळ्यांना बघितलं की लोक पडले अक्षरशः. त्याच्यानंतर म्हटलं अस्तित्वातला रस्ता हा आपल्याला डागडुगीनुसार करावा लागेल. मग मी JCB लावून थोडा रस्ता मोकळा केला आज एक शनिवारी. त्याच्यानंतर आणखी मागच्या शुक्रवारी पण आम्ही रस्ता मोकळा केला. त्यावेळेस फॉरेस्टवाले म्हणे की आमची हद्द आहे. म्हटलं वायवाटीचा रस्ता तुमची हद्द नाही आहे, आम्ही रस्ता करणार आहे. तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट आहे तुम्ही आणा, तुमचा ताबा पावती आणा, पंचनामा आणा. त्यांच्याकडे ताबा पावती नाही, पंचनामा नाही, गॅजेट आहे, ते गॅजेट बोगस आहे. कारण सातबारानुसार जर क्षेत्र कमी झालं असतं तर त्यांना पूर्ण दिलं असतं ना आम्ही. पण आमच्या लोका म्हणजे जो रस्त्याचा आहे 90-92ला लोकांचे तिथं सातबारे आहे, पीक पेरे आहे, कपाशी आहे, बाजरी अशी पीक पेरे 60 पासूनच आहे. यांना 2005ला शासनाने दिलेला आहे, तो आदेश पण बोगस वाटते. कारण तहसील कार्यालय आणि यांचं वन विभागाचं पत्र होतं, त्याच्यामध्ये दोघांचं एकामेकाला मोगम उत्तर आहे. हे म्हणते आमच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध नाही, ते म्हणते आमच्याकडे नाही आहे. तर त्याच्यामध्ये सामान्य भक्त परिवाराचं मरण होत आहे ना. आता श्रावण सुरू आहे, आम्हाला रस्ता पाहिजे मोकळा करून. जर वायवाटीतला रस्ता असेल तर तो मोकळा व्हायलाच पाहिजे, हेच आमची एक मागणी आहे. जर त्यांनी आम्हाला रस्ता मोकळा करून नाही दिला तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू 4 दिवसामध्ये.
नक्कीच जोपर्यंत भेंडाळा मारुतीचा रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही तहसील कार्यालयासमोर उठणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे.